सात ऑक्टोबर अखेरीस मागण्या पूर्ण करण्याच्या आश्वासन पत्रानंतर उपोषणास मिळाली स्थगिती.
निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाकडून देण्यात येणाऱ्या कागदपत्रांचे दर तसेच आकारले जाणारे कर यांचा दर फलक लावण्यात यावा, यासाठी चार ऑक्टोबरपासून तालुका पंचायत सदस्य प्रकाश वड्डर, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन मोहिते, अभिनंदन पाटील, राजेंद्र बुर्जी, विपुल ढेरे, कुमार नाईक, आरिफ मकानदार तसेच इतर सहकायांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सत्याग्रहाचा प्रारंभ केला होता. याची दखल घेऊन निपाणी तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी श्री सुदीप चौगला तसेच तलाठी श्री एम एसंदी यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांकडून
सात ऑक्टोबर अखेरीस दर फलक लावण्याचे आश्वासन पत्र दिले. याप्रमाणे उपोषणकर्त्यांनी आपल्या उपोषणाला स्थगिती दिली. तसेच सात तारखे अखेरीस आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्यास पुन्हा उपोषणाला प्रारंभ करण्याचा इशारा दिला. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.